निर्भीड आणि ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं Marathi news portal Maharashtra live. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. दिलीप ढवळे यांची आत्महत्या ही कौटुंबिक कलहामुळे झाली असून त्याला राजकीय वळण लागत आहे असे मत एस पी शुगरचे चेअरमन सुरेश पाटील यांनी तडवळे गावामध्ये प्रचार सभेदरम्यान व्यक्त केले आहे. सुरेश पाटील नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात.
आपल्या गावात काल शरद पवार येऊन गेले. आमचे मित्र दिलीप ढवळे यांनी आत्महत्या केली. तर आमचं मत एवढंच आहे की उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्या सभेत सांगितलं की कुणीही कुणाच्या राजकीय मृत्यूचं राजकीय भांडवल करू नये, मृत्यूचं राजकीय भांडवल करू नये. कारण दिलीप ढवळेचा मृत्यू हा राजकीय नसून किंवा कुठल्याही व्यवहारासाठी नसून एक कौटुंबिक कलहाचा बळी आहे, अविचाराचा बळी आहे. त्याच्यामध्ये जर व्यवहार असता तर ज्यावेळेस व्यवहार चुकला त्याच वेळेस तो निर्णय झाला असता. आता शरद पवारांनी यायचं, डॉक्टरने यायचं, त्यांना भेटू द्या, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु जयंत पाटलांनी जी पोलीस महासंचालकाकडे तक्रार केली की ओम राजेवर गुन्हा दाखल करा, मला एक सांगा की तुम्ही ओम राजेला वडिलाला मारेकरी आणून गोळ्या घातल्या, तू काय सांगतो ओम राजेवर गुन्हा दाखल कर म्हणून? ओम राजेने काय दिलीप ढवळेला मारलं काय? ओम राजेने काय गोळ्या घातल्या काय? ओम राजेने काय रातचं येऊन दगड घातला काय? ओम राजेचा त्यांच्या मृत्यूचा काय संबंध? त्यांच्या घरात भांडण तंटे झाले, पहाटे उठला, ही दादा तुमने साक्ष, दिलीप मुळूक साक्ष, गेला, त्यानं स्वतः फाशी घेतली. प्रत्येक घरात व्यवहार असतो, सुखदुःख असते, फाशी हे त्याचं उत्तर नाही, कुणीच घेऊ नये. दिलीपनं सुद्धा चुकीचं केलं. त्याच्यामध्ये शरद पवारनं म्हणलंय किंवा दिलीप ढवळेला कुटुंबाला आर्थिक मदत झाली पाहिजे, याबद्दल आम्ही सहमत आहे की दिलीप ढवळेला आर्थिक मदत झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही विशेष ग्रामसभा बोलवून ह्याच चौकात ग्रामसभेचा ठराव करून हीच ठराव आम्ही मुख्यमंत्र्यांकडे दाखल करून एकशे एक टक्का त्याला पाच लाख तिथं दहा लाख रुपये आर्थिक मदत त्या कुटुंबाला मिळवून देऊ. त्याच्याबद्दल वैयक्तिक आमचं दुमत नाही, परंतु त्याचं राजकीय भांडवल कुणी करू नये, त्याच्यामुळे ओमराजेला वेठीस धरू नये, कारण ओमराजेची त्याच्यामध्ये काही चूक नाही. मी इथं मधु गाडे आहे, चंदू अण्णा आहे, आम्ही तिघ जण दिलीपला समजून सांगितलं की तू ह्या व्यवहारामध्ये ओमराजेच्या बाबतीत दोषी धरू नको. सत्तर हजार समजा सत्तर ठेकेदाराला रक्कम दिली, सत्तर ठेकेदारापैकी चाळीस ठेकेदार कामावर आले, दिलीप सहित समजा. त्यांनी धंदा केला, त्यांच्या धंद्यातून ऐंशी लाख रुपये रक्कम तुम्हाला मिळाली, कारखान्यानं कापून घेतली. मग ही ऐंशी लाख रुपये जर चाळीस लोकांचे असेल, वसंतदादा बँकेनं सत्तर लोकांना जर ऍडव्हान्स वाटला असेल, त्या टायमाला त्याची जमीन नेऊन घेतली, त्याचं स्टॅम्प ड्युटी घेतली, त्याचं गहाणखत करून घेतलं, कारखान्याने फक्त हमी दिली की ह्यांच्या धंद्यातून त्यांचे पैसे वजा. हमीप्रमाणे कारखान्यानं चाळीस लोकांच्या धंद्यात ते पैसे त्यांच्याकडे जमा केले. त्यांनी काय केलं, जे कामावर आले नाही त्यांचेही पैसे ह्या लोकांच्या ह्याच्यातून जमा करून घेतले, त्याच्यामुळे ह्यांच्याकडे बाकी तशीच राहील.
सुरेश पाटील यांच्या वक्तव्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकरी दिलीप ढवळे यांचे भाऊ राज ढवळे यांनी सुरेश पाटील यांना काय उत्तर दिले आहे ते आपण पाहूयात.
ज्या दिवशी माझ्या भावानं आत्महत्या केली, गावातील अनेक लोक त्या त्यांच्या अंत्यविधीला वगैरे आले.
बरं. बरं. बरं.
गावचा प्रमुख या नात्यानं सुरेश पाटील आलेले नव्हते.
बरं. बरं.
म्हणजे मुळात त्यांना त्यांची भावना आम्हाला त्याच दिवशी पोचलेली आहे.
बरं.
मी माझ्या भावाच्या मृत्यूचं भांडवल राजकारणासाठी होऊ नये म्हणून कुठल्याही ओमराजे असतील किंवा त्यांच्या विरोधी पक्षाचे लोक असतील यांना त्यापूर्वीच मी आवाहन पण केलेलं आहे यापूर्वी की माझ्या भावाच्या मृत्यूचं भांडवल कुणीही निवडणुकीसाठी करू नये.
हो. बरं बरं. हं. बरं.
पण माझ्याच गावातील सरपंच अस उपसरपंच असणारे सुरेश पाटील यांचे माझे बंधू पूर्वी कार्यकर्ते होते, खास मित्र होते.
हां. हं.
सुरेश का पाटलांच्या पडत्या काळात माझ्या भावानं त्यांना अनेक वेळा मदत केलेली आहे.
हो. बरं.
आज सुरेश पाटलांचे दिवस आलेले आहेत, वेळ आमच्यावर आलेली आहे.
बरं. बरं.
वेळ कधी त्यांच्यावर येईल, संधी कधी आम्हालाही मिळेल, पण अशी वेळ त्यांच्या घरात आली तर आम्ही असे आरोप नाहीत करणार त्यांच्यावर.
हं. हं. बरं.
कौटुंबिक कलह भारतात कोणत्या घरात नाही आहेत, पण सगळेच आत्महत्या करत नाहीत.
बरं.
अगदी सुरेश पाटलांच्या घरातही कौटुंबिक कलह आहे, म्हणून सुरेश पाटलांनी स्वतः आणखीनपर्यंत तरी गळ्यात फास अडकवलेला नाही आणि त्यांनी अडकूही नाही.
हं, बरोबर. बरोबर. बरं. बरं.
हीच मी काय मागील निवडणुकीच्या काळात मला काल परवा माझ्या भावाचे शेतकरी मित्र जे आहेत त्यांच्यासोबतचे वीस पैकी तीन चार लोक माझ्याकडे काल आलेले होते.
बरं. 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 बरं.
त्यांनी असंही मला सांगितलंय की मागच्या निवडणुकीच्या वेळेस सुरेश पाटलांनी मध्यस्थी केली होती या प्रकरणात आणि मी तुमचं प्रकरण मिटवतो म्हणून त्यांनी पन्नास लाख रुपये त्यांनी खाल्लेले.
बरं. हो.
हा आरोप काल माझ्याकडे एका शेतकऱ्याने केला, सुरेश पाटलांनी खाल्लेले आहेत असा आरोप काल माझ्याकडे शेतकऱ्याने केलेला आहे.
पाटला ते पैसे कोणी खाल्ले नेमकं? पाटलानं खाल्ले का? बरं. हां. बरं बरं.
हे मलिदा खाणारे लोक आहेत.
बरं.
हे आज सभेत ह्यांच्या प्रचारार्थ काय बोलायचंय, कोणाला निवडून आणायचंय त्यांनी जरूर आणावं, पण माझ्या भावाचा मृत्यूचा संदर्भ यांनी घ्यायला नको आहे.
हो. हं.
यांनी माझ्या भावाचं नाव सुद्धा घ्यायला नको आहे. जर तुम्ही असे उलटसुलट गोष्टी करणार असाल तर मी एक सांगू इच्छितो, सुरेश पाटलाला मी गावात फिरायला माफ करेन.
बरं. हो. हं.
Shriram Kshirsagar, Maharashtra live, Osmanabad.